पद्धतीनं ड्रग्ज मधील आरोपी, तुळजापूरमध्ये अवैध व्यवसाय चालवणारे आरोपी हे भारतीय जनता पार्टीला आता जवळचे वाटू लागले आहे. तेही आई जगदंब भवानीच्या दरबाराच्या मध्ये. आणि मला वाटतं आई भवानी महिषासूर मर्दिनी हे बावनकुळे साहेबांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अशा महिषासुराचं मर्दन आई भवानी करत असते.
दादा, इंडिया आघाडीची बैठक होती आणि त्या अनुषंगाने या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत मागच्या रांगेत होते. त्यामुळे नरेश म्हस्के आणि शीतल म्हात्रे यांनी टीका करून ट्विट केलं आणि ट्विटच्या माध्यमातून असे म्हटले की इंडिया आघाडीत उद्धव ठाकरे, विश्व प्रवक्ते आणि पेंग्विनची काय जागा? आता काही
थोडक्यात यांचा ठाकरेंचा अपमान झाला.
मला असं वाटतं नरेंद्र काय नाव त्याचं म्हस्के आणि ते कोण मला माहित नाही, की त्यांना जरा अक्कल पाहिजे की तिथं स्क्रीनवर प्रेझेंटेशन होतं आणि स्क्रीन जवळ थोबाड घेऊन बसत नसतात.
म्हस्के.
तुम्हाला तसं बसावं लागत असेल, तुम्हाला ती सवय असेल तुमच्या पक्षाच्या याच्यामध्ये स्क्रीन जर असली तर समोर थोबाड घेऊन बसायचं. स्क्रीन जर जवळ असली तर पिक्चरमध्ये आपण मागे बसतो की पुढे बसतो? आणि म्हणून त्या अँगलने उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, हे मागे बसले होते, ते समोरचं स्क्रीन योग्य दिसत. त्यांना अक्कल कमी आहे आणि आता सोशल मीडियाला दुसरे काही काम धंदे नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही अर्थ नाही. स्क्रीन होतं तिथं राहुलजींना खुल्या जागामध्ये असं प्रेझेंटेशन दाखवून ते लांब बसले. दुसऱ्या समोर कोण बसले जरा दाखवा, कोण बसलेले समोर?
नेते होते, महबूबा होत्या.
हे काय उद्धवजीपेक्षा किंवा शरद पवारांपेक्षा मोठं त्यांना हे केलं राहुलजी अशा प्रकारे. पण सांगण्याचा मुद्दा की आपण समजा पिक्चरच्या स्क्रीनमध्ये बसतो तर समोर बसत नाही, लांब बसतो. अशा पद्धतीने स्क्रीन होतं, डोळ्याला त्रास होतो म्हणून मागे बसून त्यांनी ते बघितलं.
म्हणजे महत्वाचे लोक मागे बसले असं नाही.
असं बिलकुल.
आणि बिनकामाचे पुढे.
असं मी म्हणणार नाही बिनकामाचे पुढे, परंतु स्क्रीन त्याच्यामध्ये मागे बसतो.
दादा, 5 महिन्यात 1 कोटी मतदार वाढले असा आरोप राहुल गांधी यांनी केला आहे. भाजपाने निवडणूक आयोगाने मतांची चोरी केल्याची टीका राहुल गांधी यांनी केली.
त्याला आणि देशाला हे माहिती आहे. वारंवार या गोष्टी समोर आलेल्या आहेत की मत कशा पद्धतीनं जे 5 वर्षात नाही वाढले, 4 महिन्यात वाढले आणि वाढले असताना रात्री 2-2 पर्यंत रांगा होत्या म्हणतात, तर कुठली रांग आहे त्याचा अजून सीसीटीव्ही मिळत नाही.
हे मतदान कशा पद्धतीने झाले याचा थांगपत्ता निवडणूक आयोग लागू देत नाही. आणि म्हणून निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीचा दलालीचं काम करतो आणि त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मतं कशा पद्धतीने वाढतील अशा पद्धतीने प्रॅक्टिस निवडणुकीत झालेली मला असं वाटतं ही जगजाहीर झालेली आहे. ते राहुलजींना तांत्रिकदृष्ट्या काल समजून सांगितलं.
ते अजून एक महत्वाचं की राहुल प्रश्न विचारते निवडणूक आयोगाला, उत्तर मात्र भाजप देते सगळीकडे.
<laughs> हेच तर खासियत आहे ना. आम्ही सांगितलं काय, भारतीय जनता पार्टीची दलाली करण्याचं काम निवडणूक आयोग करतो आणि म्हणून त्या निवडणूक आयोगाची वकिली, जो आपली दलाली करतो त्याची वकिली करावी लागते. तशी अजून निवडणूक आयोग काही बोललं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचे पोपट सगळे बोलायला सुरुवात झाली.
तर मुख्यमंत्री तर असं म्हटले की राहुल गांधींच्या डोक्यात चिप.
100 जागा निवडून दिले लोकांनी गेले असं म्हणायचं का?
दिल्लीतल्या बैठकीमध्ये राहुल गांधीला उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की अनेक राज्यातले काँग्रेसचे नेते हे मनसेसोबत युती झाली तर आम्ही सोबत असणार नाही. त्यावर ते म्हणले की दोघात तिसरा चर्चेला नको.
कोण म्हटलं?
उद्धव ठाकरे असं म्हणाले. राहुल गांधी.
उद्धव साहेबांनी काल सकाळी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही कोणाबरोबर जायचं ते आम्ही ठरवू. सुस्पष्ट भूमिका उद्धवजींनी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यात काही कोणाला काही बोलण्याची गरज नाही. तिसऱ्या
काँग्रेसच्या स्थानिक राज्यातल्या नेत्यांची भूमिका, त्यामुळे पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य तरी दिसलं.
भवितव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बऱ्याच ठिकाणी आम्ही स्थानिक युनिटवर सोडलेल्या आहेत. ही काही विधानसभा किंवा लोकसभा नाही, एवढे एक लक्षात ठेवलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. कुठे शिवसेनेची ताकद असू शकते, कुठे काँग्रेसची असू शकते, कुठे शरद पवार गटाची असू शकते. त्यामुळं बरेच जण काही ठिकाणची करावं असं वाटतं, काही ठिकाणची करावं नाही असं वाटतं. त्याच्यामुळे स्थानिक स्तरावर अशा पद्धतीनं निर्णय व्हावेत, अशा पद्धतीनं टेंटेटिव्ह भूमिका सगळ्या पक्षांची असते, ती शिवसेनेची सुद्धा आहे.
काँग्रेसला हे मान्य नाही, मनसेला सोबत घेणं, म्हणून हा एक्झिट प्लॅन आहे का तुमचा?
नाही, असं काही नाही. अजून या सगळ्या गोष्टी मनसेबरोबर येणं का येणार का शिवसेनेची एक इच्छा तयारी असताना बाकी सगळ्यांनी सोबत राहावं ही अपेक्षा आहेच आहे.
काल जी इंडिया आघाडीची बैठक झाली त्यामध्ये त्याच्यावर आशिष शेलार असे म्हटले की महाराष्ट्रातील माणसाचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उद्धवजींनी अपमान सहन करतील पण आम्ही सहन करणार नाहीत. आणि उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांची बैठक म्हणजे 0 + 0 बरोबर 0. शेलार.
मग तुम्ही कशाला दखल घेता? अशा 0 0 0 या बैठकीची दखल तुम्ही का घ्या? त्यांना जे करायचं ते करू द्या. ते बैठकीत कितव्या नंबर बसले तुम्ही का लक्ष द्यावे? त्यांच्या भेटीला तुम्ही महत्व का द्यावं? मग जर 0 0 0 जर असेल तर मला असं वाटतं एखाद्या दिवशी या शून्याच्या समोर आकडा लागेल ना, मग त्यांना शून्याचं महत्व कळेल.
संभाजीनगरमध्ये पारोळ्यात एक इमारत आहे, जी इमारत 4 वर्षापूर्वी बांधली. तिथं 16 कुटुंबांनी घर घेतले 1 BHK आणि तिची 4 वर्षात अवस्था अशी झाली की ती पूर्ण पडायला लागली, म्हणजे ती जॉकवर उभा आहे आणि ते सगळे कुटुंब मंदिरात सहारा घेतात. बिल्डर मात्र त्यांना काय दाद द्यायला तयार नाही.
नाही, जर सामान्य माणसाने कोणी आमच्याकडे तक्रार केली तर निश्चित कोण जो बिल्डर असेल, कारण सामान्य माणूस स्वतःच एक एक रुपया जमा करून अशा पद्धतीनं घर घेत असतात आणि जर घेतलेलं घर अशा पद्धतीनं 4च वर्षात जर मोडकळीस आलं असेल तर संबंधित बिल्डर याच्यावर कारवाई व्हावी. आता ही परमिशन कोणी दिली आहे? ग्रामपंचायतीने दिलेली आहे, नगर रचना विभागाने दिलेली आहे. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं का? या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील आणि बिल्डरवर कारवाई व्हावी ही भूमिका आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं भूमिका घ्यायला प्रशासनाला भाग पडेल.
काल रोहित पवार शहरात होते आणि त्यांनी एक गौप्यस्फोट केलाय की एकनाथ शिंदेच्या कुटुंबातील एका सदस्याला ईडीची नोटीस गेली आहे, तर शिंदेच्या सर्व काही मंत्र्यांना इन्कम टॅक्सची नोटीस गेल्याचा रोहित पवारांनी आरोप केला.
आरोप काय ते सत्य आहे ना. मागे ते संजय शिरसाट यांनी सांगितलं ना, मला नोटीस आली आणि शिंदेच्या मुलाला नोटीस आली, हे त्यांनी तुमच्या समोर मुंबईच्या मीडिया समोर सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात ती बातमी असं आता जरी वाटत असलं तरी या गोष्टी एक महिन्याभरापूर्वीच त्यांनी स्वतःहून सांगितलेल्या आहेत.
ते शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात सध्या फार मिळेल नाही मिळेल असं सुरू आहे आणि आता नवीन तुम्हाला कळालंच असेल की काहीतरी समितीने म्हणजे चौकशी सुरू आहे वगैरे.
तेव्हा शेतकरी कर्जमाफी करू असं निवडणुकीत पहिलं कलम भारतीय जनता पार्टीने आणि या महायुतीचं जे काय होतं आघाडी त्यांनी मांडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र जर बघितलं तर पहिलं कलम शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आहे. परंतु अजून भारतीय जनता पार्टी या विषयाकडे ढुंकूनही पाहायला तयार नाही. उलट अजितदादांनी 31 मार्चच्या आत सगळे पैसे भरा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं आणि आता नव्यानं समितीची गरज काय त्याला? ठीक आहे ना, तुम्हाला किती कर्ज माफ करायचं, 2 लाख करायचं, 3 लाख करायचं, 5 लाख करायचं, हे ठरवा. समितीची गरज काय त्याला? पण काम करायचं नाही म्हटल्यावर अशा समित्या, अभ्यास समित्या, मग मंत्रिमंडळ समिती, उपसमिती, सचिव समिती, उपसमिती आणि मग त्याच्यातला झाला तर निर्णय.
मला वाटतं ही भूमिका सरकारची दिसते. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी तर सरकारला सध्या तरी दिसत नाही. जरी इच्छा असली तरी राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की सरकारी कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेत मुळीच नाही. कारण राज्याचा आजचा गाडाच ज्या पद्धतीने ते चालवतात, म्हणजे आपण ते एखादं कपडा घालताना कसं इकडून घालायला गेलं तर इकडचं उघडं पडतं आणि इकडचं घालायला इकडचं उघडं पडतं, अशी राज्याची स्थिती आहे आताच्या घडीला.
महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांनी प्रांजल खेवलकरांबाबत मोठे खुलासे केले. लोणावळा, साकीनाका, जळगाव बोलवून फसवणूक करण्याचा आरोप चाकणकरांनी केला. तसेच खेवलकरांच्या फोनमध्ये 2 अश्लील व्हिडिओ, 1497 फोटो आहेत असा दावाही त्यांनी केला.
मला वाटतं पुण्याच्या पोलीस कमिशनरचा चार्ज या चाकणकर ताईंकडे दिला की काय मला माहिती नाही, कारण हे काम पोलिसांचं आहे. पोलिसांनी या गोष्टी बोलल्या पाहिजे. परंतु राजकारणात यांचं लक्ष आहे. खरं महिला आयोग ही जबाबदारी ही राजकारण विरहित असताना चाकणकर या राजकारणात गुंतलेल्या आहे. महिला आयोगाच्या भूमिका त्या योग्यपणे निभावत नाही असं माझा स्पष्टपणे आरोप आहे. आणि जे काम पोलीस कमिशनरांचं आहे, पोलीस अधिकाऱ्यांचं आहे, त्यांनी करू नये. तुम्हाला वाटतं तर तुमच्याकडे सगळी सत्ता आहे, पोलीस कमिशनरला सांगा डिक्लेअर करायला की असं असं आहे, काय फरक पडतो? त्यांना दाखवा, त्यांनी पोलीस कमिशनरला सांगावं की असं असं होतं. परंतु आता हे मी पोलीस कमिशनरवर प्रश्न निर्माण विचारू इच्छितो की तुमच्या तपासातल्या गोष्टी चाकणकरांना कशा सांगितल्या जातात?
ते रॅपिडोच्या संदर्भात काय तुमची भूमिका?
रॅपिडो ज्या पद्धतीनं परिवहन मंत्र्यांच्या मुलाचं काय दही हंडी आहे त्याला स्पॉन्सरशिप रॅपिडो कंपनी देते. रॅपिडो कंपनीवर पूर्णपणे परिवहन विभाग बऱ्याच गोष्टी तर अनधिकृत इनलिगल रॅपिडो कंपनी करते, परंतु आता हे का करते हे लक्षात आलेलं आहे की यांचे परिवहन मंत्र्याशी काहीतरी धागे जुळलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे हितसंबंध जुळलेले आहेत, म्हणून रॅपिडो अनधिकृतपणे आपलं कामकाज निभावत असते. हे त्या काय प्रो गोविंदा याच्या निमित्तानं स्पष्ट झालेलं आहे. स्पष्टपणे सांगायचं तर अशा पद्धतीनं त्या खात्याच्या मंत्र्याचे त्या खात्याशी संबंधित अशा व्यावसायिक कंपनीशी कोणत्याही प्रकारचे हितसंबंध असता कामा नये. म्हणजे याच्यातून स्पष्ट होत आहे की रॅपिडोला तुम्ही मोकळं रान दिलं, तुम्ही आम्हाला बाकी याच्यात सगळी मदत करा, असा त्याचा अर्थ स्पष्टपणे दिसतोय.
असं आहे की ते शेलार असंही म्हणाले पत्रकार की उद्धव ठाकरेंना मागं बसवणं हा मराठीचा, मराठी माणसाचा.
तिसरी भाषा सक्तीच्या निर्णयाच्या वेळेस आशिष शेलारांचं तोंड का बंद होतं? मराठीच्या विषयी एवढे आंदोलन झाले, आशिष शेलार मराठी आहेत ना, का आवाज उठवला नाही? आता फार उद्धवजी ठाकरेंचा अपमान झाला असं तुम्हाला वाटतं? मी तर त्याचे सांगितलं की उद्धवजी का मागच्या बाजूला बसलेले आहेत. परंतु फार मराठीविषयी भारतीय जनता पार्टी जी अशा पद्धतीनं स्थानिक भाषाच न अशा पद्धतीनं प्रयत्न करते, त्याच्या नेतृत्वाने अशा प्रतिक्रिया देण्याची मला असं वाटतं नौटंकी करू नये.
दादा, प्रकाश आंबेडकर असं म्हटलं की 15 दिवसात इंडिया आघाडीबाबत वेगळी बातमी येईल आणि शरद पवार पूर्णपणे भाजपचे हस्तक आहेत असं आरोप केलं.
प्रकाश आंबेडकर हे आरोप करतात कोण कोणाचा हस्तक आहे हेच हास्यास्पद आहे. पण असे आरोप प्रकाश आंबेडकरावरही लागलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहे.
धनंजय मुंडे यांना लवकरच मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. ओबीसी मतदार नाराज होणे यासाठी हा निर्णय घेणार शक्य.
बिलकुल घेणार नाही धनंजय मुंडेंना, काही जरी झालं तरी. आणि धनंजय मुंडेंना ज्या पद्धतीनं बीडच्या घटना आहे, बीडची गुन्हेगारी आहे, त्या धर्तीवर धनंजय मुंडे हे मिनिस्ट्रीमध्ये येण्याच्या बिलकुल लायकीची नाही.
बीडमध्ये राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते दादागिरी करतात, गुंडगिरी करतात, मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. काल अजित पवार गेले होते तर ते म्हटले की मोठ्या बापाचा जरी असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल.
नुसते बोलतात, अजितदादा करत काही नाही. तिथं टक्केवारी जास्त फोफावलेली तिथं. अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो, असेल बिलकुल म्हणणार नाही. पण उलट अजितदादा आल्यापासून गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत. नुसते अजितदादा घोषणा करतात मी यू करून आणि त्यू करेल, काही करत नाही. मी एक ते करेल, काय झालं? काहीही झालेलं नाही. आकान बाका नुसतं म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना, त्या आकाचे फोन आमच्या समोर काही लोकांना आले. कुठे इन्क्वायरी लावली का? लावा ना, लावा ना. आता ते महादेव मुंडेंची, महादेव मुंडेच का काय महादेव मुंडे, त्यांची पत्नी न्याय मागते, जा ना तिच्या घरी भेटायला, का नाही जात? नुसत्या गोष्टी करायच्या, आकान बाकान वगैरे सगळ्यांनी त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा, त्याला काय अर्थ आहे?
म्हणजे जी प्रतिमा अजित पवारांची राज्यभर केली जाते त्या प्रतिमेनुसार त्यांना ती जबाबदारी दिली, म्हणजे राज्यातली प्रतिमा.
यावर जरांगे पाटील असं
काही नाही, नुसते अजित पवार हे नुसते वटर वटर बोलतात, बाकी काही होत नाही. काय झालं बीडला सांगा मला? 7-8 महिने झाले, दोनदा चारदा आले ते, काय झालं? कोणता बदल झाला? जे चालू ते चालू तिथे, उलट जास्त वाढले.
तेच म्हणणं जरांगे पाटलांचं आहे की अजित पवार बीडमध्ये येऊन काही होणार नाही, तिथे प्रशासनात बदल करावा लागतो.
नाही, प्रशासनात बदल करावे लागतील हे जरी असले तरी या लोकांच्या नांग्या टेचाव्या लागेल ना, त्या कुठे टेचल्या? हे जे आहे तिथे दादागिरी करणारे, हप्तेखोरी करणारे यांच्या नांग्या टेचाव्या लागतील ना, त्या कुठे प्रशासन टेचतंय? त्यांना तशी कुठे ऑर्डर मिळते? मिळत नाही. त्याच्यामुळे अजितदादा जाऊन उलट माझं म्हणणं आहे की आता अधिकाऱ्यांची मस्ती जास्त वाढलेली, कारण अजितदादाशी कोणाचा संपर्क होत नाही लोकांचा संपर्क, त्याच्यामुळे अधिकारी आता तर इतके मस्ताडलेले बीडमध्ये, अशा प्रकारची स्थिती आत्ता निर्माण झाली. त्यामुळे अजितदादा जाण्याने काही फरक पडलेला नाही, उलट अनागोंदी बीडची वाढली.
दादा, काल रोहित पवार या ठिकाणी होते, शहरात होते, आणि ते असं म्हटले की उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण मिळण्याची शक्यता वाढलेली आहे आणि आमचीही त्या दिशेने वाटचाल सुरू आहे, मलाही भेटायला मिळण्याची शक्यता असल्याचं बोलतो.
आणि यामुळं एकनाथ शिंदेचा चेहरा वारंवार उतरल्याचं दिसतं आणि टेन्शन आहे त्यांना येते सर.
अजित पवार आणि एकनाथ शिंदे.
मुद्दा चिन्हाचा नाहीये, मुद्दा पक्षाचा आहे. जी शिवसेना बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे, स्थापना केलेली आहे, तिचं नेतृत्व उद्धवजी करतात. हा विषय दुय्यम आहे असं मला वाटतं. जगाची ती एकच शिवसेना, बाकी दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर जा, भूमिका आमची आहे. त्यामुळे चिन्ह हा विषय दुय्यम आहे असं मला तरी वाटतं.
त्यांचं रोहित पवारांचं एक वक्तव्य आहे की पळापळ दिल्लीमध्ये सुरू आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय कोर्टाचा, चिन्हाचा, पक्षाचा आमच्या बाजूने येईल, त्यामुळे निवडणुका लागू शकतात आणि त्यामुळे पुढे काय करायचं म्हणून या नेत्यांची सगळी वळवळ पळापळ सुरू आहे.
नाही, निवडणुका वगैरे याच्यात नाही लागणार, याच्यात पक्षाचा जो कोणी प्रमुख आहे त्याचा निर्णय लागणार.
वाटतं का तुम्हाला?
निवडणुका लागतील असं मला तांत्रिकदृष्ट्या वाटत नाही, पण समजा असा निकाल लागला तर या लोकांना कोणत्या तरी पक्षात जॉईन व्हावं लागेल किंवा स्वतःचा पक्ष निर्माण करावा लागेल. निवडणुका वगैरे लागतील असा याच्यातला भाग नाही असं मला कायदेशीरदृष्ट्या वाटतं.
काल हिंगोलीला बांगरांनी RTO अधिकाऱ्याला दम दिला, शिवेगाळ केली, त्यांच्या त्यांच्या भाषेत नेहमी एवढी करतात तसं. तर त्याचं कारण असं होतं की RTO अधिकारी शाळकरी मुलांना जे रिक्षा कोंबून कोंबून नेतात, ज्या व्हॅन कोंबून कोंबून नेतात त्यांच्यावर कारवाई करत होते आणि अशा कारवाई करणाऱ्या हा बांगर दम देतात. काय वाटतं?
ते पण हे सगळी मंडळी आहे ना, कशा पद्धतीनं वागतात आता हे बोलून बोलून पण आम्ही थकलेलो आहे. कारण एक आमदार कॅन्टीनमध्ये जाऊन मारामाऱ्या करतो, मंत्री कसे वागतात, मंत्र्यांचे नाव कोणाच्या रूपात घेतात, हा बांगर, संतोष बांगर, खरं तर मुलांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी जर RTO कारवाई करत असेल तर मला वाटतं प्रामाणिकपणे कारवाई करत असेल त्यांना रागवण्याची गरज नाही.
सोलापुरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण करून मारहाण करण्यात आलेली आहे आणि तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्याचं बोललं त्यांना मारहाण करण्यात
मग त्या राष्ट्रवादीचं.
शरद पवार.
शरद पवार.
मला नाही माहिती.
चला, ठीक.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, दादा, दादा. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या संदर्भात जे काही निकष काढणार आहेत त्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. जे निकषामध्ये बसतील तेच शेतकरी त्या पात्र ठरणार आहेत. मात्र जे राहतील त्यांचं काय आणि महाविकास आघाडीची यावरती काय भूमिका आहे? सरसकट माफी झाली पाहिजे का त्या निकषानुसार झाली?
अरे होणारच नाही, करतच नाही तर तुम्ही कुठं आता घरात म्हणजे बाजारात तुरी आज होणार, आत्ताच काय त्याच्यावर चर्चा करायची. चला, thank you.
धन्यवाद. आभारी.
News uncut.
हो, दुसरा.
हे कोणाचं आहे?
कोणाचं आहे? सगळ्यांचा सगळ्यांना.
हा?